गेल्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. त्यानिमित्ताने मधोडकर पेठेतील महिलांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अयोध्या येथून आलेले अक्षदा संपूर्ण घरोघरी जाऊन पोहोचविण्याचा उपक्रम सुद्धा राबविण्यात आला. सर्व महिलांच्या घरोघरी रामरक्षाचे पठण, भीमरक्षाचे पठण आणि हनुमान चालीसा पठण करण्यात आले होते. आणि आता सव्वीस जानेवारीलाच याच कार्यक्रमाची सांगता म्हणून मधोडकर पेठेतील सी ए प्रेम काकाणी यांच्या निवासस्थानी सर्व मधोडकर पेठेतील महिला भाविकांनी भीमरक्षाचे पठण, रामरक्षेचे पठण आणि हनुमान चालीसा पठण करून गोपाल काल्याने सांगता करण्यात आली.
प्राणदाता सकळा उठली बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजाग्रे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी समस्तरी नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. आरुह्य कंदा शाखा वंदे वाल्मीकि कोकिल संपदा, तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं, रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः, रामान्नास्ति परायणं परत ॐ राम दामोदर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. जाविल्या ज्वाला भ्रुकुटी दाटिल्या बळे, उच्चचे मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिण नांगरा, थकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळा संपूर्णं श्रीरामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.
श्रीरामचंद्र
भगवान की जय.
मी प्रतिभा काकाणी. श्री रामनामाचा हा जो पूर्ण एरियामध्ये जयघोष होत आहे, याला आम्ही आमचा असा विचार आहे की हा आम्ही कंटिन्यू करू आणि यात सगळ्या महिलांनी खूप उत्स्फूर्तपणे साथ दिली आहे. तर असाच नाही तर आठवड्यातनं एकदा तरी आम्ही भेटू आणि हा जयघोष आणि हे सनातन धर्माचा प्रचार आम्ही प्रत्येक घराघरात करायचा इच्छा आहे आणि जागरूकतासुद्धा असावी लोकांमध्ये आणि आपण हे का करतो, कसं करायचं, ते सगळं या निमित्तानं सगळं साध्य होत आहे. जय श्रीराम.